महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवडमध्ये ड्रग्जच्या खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी देऊन एका एकोणीस वर्षीय विद्यार्थ्यांकडून चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये उकळल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार वैभव सिंग चौहान हा किवळे येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेतो. तेव्हा त्याची आरोपी अमन शेख याच्याशी ओळख झाली. आरोपी अमनने देहूरोड पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे आरोपी पोलीस नाईक हेमंत गायकवाड आणि पोलीस शिपाई सचिन शेजवळ यांची मदत घेत वैभव सिंगला अंमली पदार्थ विक्रीच्या खोट्या कटात फसवण्याची योजना आखली. त्यानुसार दहा फेब्रुवारी रोजी पीडित विद्यार्थ्याला कॅफेमध्ये बोलावलं आणि त्याच्या खिशात ड्रग्जचे पाकिट ठेवले. त्यानंतर आरोपी पोलिसांनी पीडित विद्यार्थ्याची तपासणी केली, त्यावेळी विद्यार्थ्यांकडून ड्रग्जचे पाकिट सापडले. त्यानंतर बेकायदेशीरपणे गांजा बाळगल्याच्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत आरोपी पोलिसांनी वीस लाख रुपयांची मागणी केली. घाबरलेल्या विद्यार्थ्याने आरोपीच्या खात्यात चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये ट्रान्सफर केले. दरम्यान पीडित विद्यार्थ्याच्या वडिलांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी देहू रोड पोलीस ठाणे गाठत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. त्यानुसार पोलीस नाईक हेमंत गायकवाड आणि पोलीस शिपाई सचिन शेजवळ त्यांच्यासह त्यांच्या साथीदारांवर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.